सिनेडस्टाईल पाठलाग करत विंचुरेतून दोन संशयित ताब्यात तीन गावठी कट्टे नवजिवंत काडतूस मुद्देमाल जप्त शहरात गाव येथील दोन तरुणांना लासलगाव पोलिसांनी ताब्यात घेतले आहे त्यांच्या ताब्यातून तीन गावठी कट्टे नवजीवंत काडतूस आणि शाईन मोटरसायकल असा एक लाख अडोतीस हजारांचा सा मुद्देमाल जप्त केल्याची माहिती लासलगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे यांनी दिले आहे काल दिनांक एकोणतीस सहा दोन हजार चोवीस रोजी डिव्हिजन गस्त असताना आम्ही विंचूरकडून लासालगावपडे येत असताना बाबा मंदिराजवळ आम्हाला मोटरसायकलवर दोन इसम संशयितरित्या आड़ौना, आढळून आढळून आले नाही आम्ही त्यांना तात्काळ थांबवण्याचा प्रयत्न केला परंतु त्यांना न थांबता ते वेगाने विंचूर दिशेकडे निघून गेले नाही आम्ही त्यांचा पाठलाग करून तसेच नाकाबंदी दरम्यान आम्ही असलेले पोलीस कॉन्स्टेबल सांगळे तसेच निसळ घुमरे यांना फोनद्वारे कळून सदरच्या व्यक्तीला तिथे थांबवण्यास कळवले त्याच्यानंतर आम्ही पाठीमागे जाऊन सदर व्यक्तीला विंचूर तीन पाठी इथे थांबवलं त्याच्यानंतर थांबवल्यानंतर त्याची अंग घेतली तसेच त्याच्या अंगझडतीत तसेच त्याच्या बॅगमध्ये आम्हाला तीन गावठी देशी बनावटीचे पिस्तल जी आठ जिवंत राऊंड दोन मोबाईल असा एकूण आम्ही त्यांच्याकडून एक लाख चौवेचाळीस हजाराचा मुद्देमाल जप्त केलं असून सदरची कारवाई आम्ही नाशिक जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने सर तसेच अप्पर पोलीस अधीक्षक श्री नीरखलकर सर आणि निफाट डिव्हिजनचे श्री पालवे सर यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची कारवाई करण्यात आली असून यातील दोन आरोपी यांना आम्ही ताब्यात घेऊन आज रोजी मान्य कोर्टासमोर हजर केले असतात त्यांना मान्य न्यायालयाने दिनांक तीन सात दोन हजार चोवीस पाहतो पोलीस कस्टडी रिमांड दिली असून सदर इसम हे उमरठी राज्य मध्य प्रदेश इथून सदरचे वेपन हे पुण्याकडे जात असल्याची त्यांनी चौकशी दरम्यान माहिती दिलेली असून पुढील योग्य तो तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने करत आहोत